सोपान काकाचा पालखी सोहळा निंबूतचा मुक्काम आटोपून आता सोमेश्वर नगरीत दाखल झालेला आहे. सोमेश्वर नगरीमध्ये गोल रिंगण आता आहे. गोल रिंगण मध्ये पोलीस व्यवस्थेने मोठा बंदोबस्त ठेवलेला आहे. आपण त्यांच्या बरोबर बोलणार आहोत. सर नमस्ते. आता गोल रिंगण होतोय, मोठ्या प्रमाणात समाज, वारकरी समाज आता सोमेश्वर मध्ये दाखल झालेला आहे. कशा प्रकारे आपण सेवा दिली?
अगदी बरोबर आहे. या भक्तिमय वातावरणामध्ये आम्हाला 3 दिवस 25, 26 आणि 27 या 3 तारखेला आम्हाला सेवा करण्याचा मौका मिळतो. माननीय आमचे SP साहेब श्री संदीपजी गिल साहेब यांनी आम्हाला सूचना दिलेल्या आहेत की हा जो आहे याच्यामध्ये तुम्ही सेवाभाव वृत्ती ठेवा आणि वारकरी म्हणजे हे आपले सहकारी आहेत, सेवेकरी आहेत, या पद्धतीने त्यांना सेवा द्या आणि त्यांना कुठलीही प्रकारची त्यांना त्रास होता कामा नये किंवा कसलेही अनुचित प्रकार घडता कामा नये, या दृष्टीने आमचे SP साहेबांनी आम्हाला सूचना दिलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे आम्ही मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त लावलेला आहे. तसंच आपण यावेळी नाविन्यपूर्ण म्हणजे आमच्या SP साहेबांच्या सहकार्याने आणि आमच्या SDPO साहेब यांच्या पुढाकारानं नीरा Baramti रोडवरती आपण पूर्णपणे वाहनमुक्त ठेवलेलं आहे. म्हणजे वारीचे जे वाहन आहेत आपल्या सोपान काका वारीचे, हेच फक्त या मार्गावरती दिसतील. कसल्याही प्रकारे वाहतुकीचा अडथळा हे वारकऱ्यांना होणार नाही, कसली इजा होणार नाही, याची आपण पुरेपूर काळजी घेतलेली आहे. आणि एक महत्वाची संकल्पना म्हणजे आपले माननीय DG madam जे आहेत यांनी ही वारी जी आहे पोलिसांमार्फत एक वृक्षारोपण करून हरित वारी या अनुषंगानं ही वारी साजरी करा अशा सूचना दिलेल्या. तर आम्ही यापुढे आपल्या वारकरी जे आपले विश्वस्त आहेत, आपली पालखी जेव्हा vadgaon Nimbalkar पोलीस स्टेशनच्या हद्दीत त्यावेळेस आम्ही मानस आहे आमचा की तिथे आणि आमच्या करंज ओपीला वृक्षारोपण घेणार आहे त्या सूचनाप्रमाणे. तरी आपल्या समस्त जे नागरिक आहे तसे वारकरी आहेत त्यांना आमच्यातर्फे सूचना आहे की जर काही दागिने वगैरे आणलेले असतील आपल्या ते तर ते व्यवस्थित ठेवा, त्याची काळजी घ्या. कारण वारी जरी असली तरी काही विक्षिप्त प्रवृत्तीचे लोक येत असतात, त्यापासून आपण सावध राहणे गरजेचे आहे. आमचे पोलीस तर बांधव आहेतच मोठ्या प्रमाणात. माझे कलिग साबळे साहेब आहेत, माझे वरिष्ठ भुजबळ साहेब सोबत आहेत पालखीच्या. आम्ही तर काळजी घेतच आहोत, परंतु नागरिकांनी स्वतःहून पण त्याच्यामध्ये काळजी घेणं गरजेचं आहे स्वतःची, याच आमच्यातर्फे सूचना आहेत. आणि सर्व वारकरी संप्रदायाला सुरक्षित वारी करण्यासाठी आमच्याकडून पुरेपूर सहभाग असेल ही आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो. Thank you very much.
संतश्रेष्ठ श्री सोपानकाका महाराजांची पालखी सोमेश्वर नगरीमध्ये आलेली होती.
त्या दरम्यान या पालखीचे सोहळ्याचे प्रमुख गोसावी दादा यांच्या विनंतीवरून आज सर्व पोलिसांना त्यांनी रिंगणामध्ये पळायला लावलं आणि हे पोलीस बांधवांचं महाराष्ट्रातील पहिलं रिंगण आज पार पडलं आहे या सोमेश्वर कॉलेजच्या प्रांगणावरती. तर पोलीस विभागाच्या वतीनं मी गोसावी दादांचे खरोखर मनापासून आभार मानतो आणि आम्ही पोलीस म्हणून नाही तर एक सेवा म्हणून आणि या सर्व वारकऱ्यांचे बंधू म्हणून आम्ही काम करतोय आणि काम करत राहील.
पालखी सोहळ्यामध्ये विश्वस्तांच्या विनंतीला मान देऊन यामध्ये पोलीस देखील आता रिंगण सोहळ्यामध्ये धावलेले आहेत. पुरंदर रिपोर्टरसाठी मी विजय लकडे, Baramti सोमेश्वर.